सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे, कारण मयुरीचे इयरिंग्स आहेत ना, ते ठेवण्यासाठी मी दोन नवीन बॉक्स आणले होते. तर आज त्याच्यात सगळे ठेवून द्यायचे. तुम्हाला दाखवते कोणता बॉक्स आहे ते. हे बघा, ह्या एक बॉक्समध्ये असे इयरिंग्स आहेत तिचे, खोलून दाखवते. हे बघा, हे असे एवढे. आणि अजून एक बॉक्स आहे, ते पण दाखवते. हे बघा, हे असे एवढे इयरिंग आहेत मयुरीचे. माझे पण आहेत, पण माझे थोडे, तिचे जास्त आहेत. हे बघा, हे अशा बॉक्समध्ये ठेवते मी. आणि त्याच्यासाठी की नाही मी दुसरे बॉक्स आणले इयरिंग्सचे स्पेशल. आणि मयुरी आली इथं. हाय मयुरी.
हाय.
कशी आहे माझी मयुरी? आजारी दिसायली हे ना. काल मी आजारी होते तर माझ्या मयुरीने की नाही सगळा ब्लॉग काढला आणि आज ती उदास दिसायली हे की नाही. कालचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? छान वाटला ना? एवढं जवळ नको जाऊ. चला मग आता मी दाखवते तुम्हाला इयरिंग्स.
माझे सगळे फेवरेट इयरिंग्स आहेत.
ह्याच्यामध्ये असे बॉक्स खोलते, उघडाच आहे वाटतं. हा हे बघा, एवढे इयरिंग्स आहे ना. अजिंक्य बोलतोय 100च्या वर तरी असतील, तसं करू नको नौटंकी. आणि हे हे बघा, ह्याच्यात हे तर आता नवीन आणलेलेच आहेत हे माझे. ह्याच्यात थोडेसे मोठे आहेत सगळे आणि ह्याच्यात बारके बारके आहेत, पण मयुरीने की नाही सगळे मिक्स केलेत बरं का. तर आपण की नाही आता ह्या बॉक्समध्ये ठेवून देऊया. हे बघा, हे असे दोन बॉक्स घेऊन आले मी. बरं राहू दे, ठीक आहे.
अजून एक बॉक्स.
हे असे दोन दोन बॉक्स आहेत. मला तर वाटायला पुरते का नाही काय माहिती, खूपच जास्त दिसायला ते बघा, खूप आहेत.
पुरत.
चल मयुरी, कामाला लाग, चल. हे बघा इथे हे.
काय करते?
मयुरी, कोणता करायचा आधी, छोटे की मोठे?
मी मोठं करणार.
मोठे, ठीक आहे. ह्याच्यात सगळे मोठे मोठे इयरिंग्स आहेत. तर ती मयुरी एक करणार आणि मी एक बॉक्स आहे ना. आता आपण खाली टाकून घेऊ. मयुरी, ते ठेवून दे आता. असं काही पण गोळा करते ती बघा. हो.
तू एक मोठं घे, मी एक छोटं घेते ना.
मग एक एक बॉक्स करू ना आपण. सेमच आहे मयुरी, तू सगळं मिक्स केलंस माहिती, तिकडे थोडं लांब हो. नाही, हे तू करे बॉक्स. पुन्हा बोलणार की असं केलं तसं केलं, आणि जी खराब झालीत ना ते फेकून सुद्धा देणार, माहितीये का?
काय नाही खराब झालं.
तर हे हे माझं हे ह्याच्यात निघालं बघा, मला सापडत नव्हतं. हे कंबरपट्टा, कंबरपट्टा नाही, ह्याला काय बोलते?
कमरबंद.
काय बोलते त्याला, मला लक्षात येत नाही. खूप छान आहे दोरा.
काय म्हणतात घ्याला, हे इथे लावतात असं. ठीक आहे, लक्षात पुन्हा बघल मी आता. आता असंच काहीतरी नवीन नवीन सापडणार. हे साईडला ठेवते. आणि हे माझे, मी एकदा पण नाही घातले हे असे छान आहेत ना. हे सापडलं, लगेच सापडलं.
हा हा.
मयुरी फेकून देऊ मग आपण. बापरे, मोठे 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 एकाच ह्याच्यात ठेवू मयुरी मग, आहे ना? हे मोठेवाले ह्याच्यात आणि छोटेवाले मी ह्याच्यात ठेवते सगळे. तुला मोठे मोठे देते काढून. हे बघा, हे पण किती मोठे आहेत, हे पण खूप मोठे आहेत. हे
जास्तच ठेवायचं नाही, हे नाही फिट होणार.
नाही फिट नाही होणार, ते काढूनच टाकूया. हे बघा, हे पण किती मोठे आहे, वेगवेगळं. ही पिन सापडली ह्याच्यात, साडी पिन, मला माहीतच नाही कुठे आहे, आता सापडली हे. आणि हे मयुरीच्या मिसने दिलेले गिफ्ट हे आहे ना मयुरी, माया मिसने दिलेले.
हा, नाही मस्त.
ती मिस खूप जणांना काय काय गिफ्ट देते. हे तर माहितीच आहे सगळ्यांना, खूप वेळेस दिवाळीला ह्या वेळेस घेतलं होतं मी. नाही फिट नाही होणार सगळे कानातले. अजून एक बॉक्स आणावाच लागतो आपल्याला, आहे ना?
दोन.
मोठा आणावं लागला ह्याच्या वेळेस मयुरी. हे छोट्यासाठी ठीक आहे. हे बघ, हे मोठे अजून इयरिंग्स बघ किती छान आहे. हे बघ, हे मयुरी तुझे नवरात्रीला ही सगळे घालते बरं का मयुरी, असं नाही घालणार, फक्त नवरात्रीला. सगळे मीच साफ करायला मयुरी, तू काहीच करीनास.
मग तू याचं काम करेल हो का नाही?
हो ते पण आहे. आता ह्याचा जोडीदार सापड नाही मयुरी, त्या बॉक्समध्ये असेल नाही तर.
येतंय.
आहे का? हे दोन वेगवेगळे सापडलेत मला.
दोन्ही पण येत.
आहेत का? देठून ह्याच्यात. हे बघा, हे पण किती सुंदर आहेत, ती कधीच घालत नाही. हे किती सुंदर आहेत. हे नेकलेसवर आली होती आणि नेकलेसवर की नाही खराब झालेत वाटते. ह्याच्यातला मोती एक पडलाय. जे खराब आहेत ना ते ह्याच्यात ठेवून देते मी. आणि मयुरी हे घालायचीत का नाही? हे बघा, हे गोट्या असल्या.
हे खराब आहेत, हे खराब थोडी नाही.
नाही ते साईडला ठेव. आणि हे गोट्या अशा आहे बघा, हे गोट्या कानात किती जड आहेत, तरी पण तिने घेतल्या. ही बिंदी, बिंदी तर लावतच नाही मयुरी, असंच करते खर्चा.
ते ते ये दे.
हे एकदम आपलं पहिलं घालत होते मोत्याचं तसं आहे हे.
ट्रेनिंग होत ते.
हा बघ मयुरी, ह्याचा जोडीदार नाही सापडत. हे ह्याचा बघ मयुरी, ह्याचा जोडीदार नाही.
मग भेटेल भेटेल.
किती मोठे मोठे आहेत इयरिंग्स मयुरी. हे बघ, हे असे नाही पुरी होणार, अजून एक बॉक्स लागणारच. अजिंक्य बोलला होता ते खरंच आहे यार. आजू तू जे बोललास ना ते खरंच निघालं. मयुरी हे तुटलं ग, किती सुंदर होतं ना हे.
दाखव.
हे बघ, हे तुटलं हे.
कसं तुटलं यार?
त्याच्यात अजून माझी साडी पिन आहे ह्याच्यात मयुरी. या पिना तर मयुरीने एकदा पण नाही लावल्या, आत्ताच आणल्या होत्या. महिना झाला का तिकडून आणल्या होत्या. चला आम्ही आता सगळे ठेवून घेतो व्यवस्थित, आहे की नाही?
एक डब्बा झाला, एक डब्बा झाला.
एक डबा झाला, आता दुसरा डबा करतो आम्ही. हे असं ठेवून दिले छान.
त्याचे जोडीदार कुठे आहे?
कानातले केवढी आहेत कानातली मयुरी. त्याचा जोडीदार बघ ना, असेल ना कुठेतरी.
हे ठेवूया ना आपण.
बसतंय का?
बसेल.
आणि हे आहे ना, हे फिटच नाही होत आतमध्ये. हे बघा हे.
लय मोठा आहे.
हे आहे ना, ह्याच्यात फिट नाही होत. एकच बसते फक्त, दुसरं बसत नाही ह्याच्यात. हे साईडलाच ठेवूया आपण. तर आता आमची इयरिंग की नाही ठेवून देणं झाले छान आणि खराब सुद्धा खूप निघालेत बरं का. एवढी साफसफाई करायला ह्याला कंप्लीट 2 घंटे गेले माहितीये का. आणि मी मयुरीचाच वेट करत होते, मी एकटी तर नव्हतेच करणार. ते कशी दिसायलेत कसं शी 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 <laughs> पाठी कर नीट. तर तुम्हाला दाखवते आता अजून किती शिल्लक आहेत बघा ना. 2 बॉक्स भरून भरपूर उरलेत. अजून एक बॉक्स मला आणावंच लागला असं वाटतंय.
आणावंच लागणार.
आणावंच लागणार आहे की नाही. तर इथे हे असे ठेवून घेतले त्याच्यामध्ये आणि ह्याच्यात पाठीमागालचे स्क्रू सुद्धा ठेवलेत असे. कारण हुक स्क्रू एकच मयुरी.
स्क्रू नाही, हुक.
आणि बॉक्स भरलाय बघा हे.
मी दाखवते, मी दाखवते.
ह्याच्यात तिनं 3 3 2 2 ठेवलेत हा, तरी पण हात हात आला तुझा. हे बघ ह्याच्यात की नाही 2 2 3 3 ठेवलेत बरं का, तरी पण कमीच पडलंय बघा. ह्याच्यात आहेत अजून, एवढी चांगली आहेत. आता ह्याच्यासाठी एक बॉक्स लागणारच आहे आपल्याला. आणि इथं आहे ते खराब आहेत हे. हे बघा हे खराब झालंय. हे किती छान आहे ना, सुंदर आहे.
हे तुटलेलं आहे.
हे खराब झाले हे.
तर आपण हे असं असं घालू शकतो.
हा ते तुटले दोन्ही पण. तर मयुरीने एक तोडलं तर मग <laughs> असं रिंगा होतं त्याला खाली.
आता हे आपण ह्याच्यात ठेवूया.
छान झाले. किती सुंदर दिसायले नाही पण हे.
हा.
एकदम भारी दिसायले. तर आता हे फेकून देते. ह्याच्यासाठी एक बॉक्स घेऊन येते. इथं पण आहेत एक दोन. आता ह्याचे सगळे हुक हुक नाही स्क्रूच असतात मयुरी. हे हे काढून घेते कारण <clears throat> आपल्याला लागतेत नंतर.
चालेल, काढून घेऊया.
हे मयुरीचं नेल एक सापडलं डुप्लिकेट. आणि आम्हाला पैसे सुद्धा सापडले. हे इथं सेफ्टी पिन, you pin, मयुरीची नेल.
मी चिपकवते आता.
हो चिपको. चला ठेवून घेते बरोबर आता. इथं मयुरी पूर्ण काउंट करायली किती आहेत ते.
29, 30, 31, 32, 33.
हा.
ही बिंदी, अच्छा, ही इयरिंग सोबत ना?
हा.
33, 34, 35, 37, 37 pairs.
सोबत ठेवले ते. आणि ह्या बॉक्समध्ये आहेत अजून भरपूर.
37 पेअर्स ह्याच्यात आहेत.
नाही, जास्त असतील मयुरी.
37 into 2 total. <laughs> तर मी आता सगळं एकदम टोटल केलं आहे किती आहेत म्हणून. तर हे जे दोन बॉक्स आहेत ना, ह्याच्यात टोटल 37 पेअर्स आहेत. हा, पेअर्स आहेत 37. तर विचार करू शकता की टोटल मिळून किती असतील. आणि ह्याच्यात म्हणजे ना हे एक आहे आणि ह्याच्यात 32 आहेत, म्हणजे टोटल किती? 33 पेअर्स अजून बाकी आहेत ह्याच्यात. आणि की सगळे छोटे छोटे पण, छोटे छोटे पण 10-20 रुपयाला येतातच ना, किंमत आहेच नाही याला, म्हणून मी पण काउंट केलंय. म्हणून ह्याचे total 33 plus 37 is equal to 70. तर 70 into 2, okay, 70 into 2 is 140 pairs. Pairs नाही, सॉरी, 740 पीस. एक एक.
पीस, वन पीस.
हा, म्हणजे ये एक, ये दोन, असं काउंट करून करून 140 सगळे.
140 सगळे. दोन दोन कानातले.
बापरे,
मज्जाच. आता नाही घ्यायची, आता 10 वर्ष नाही घ्यायची कानातले.
घ्यायचे, घ्यायचे, घ्यायचे.
तू आता कानातले दोन दोन घातलीस ते छोटे छोटे.
अरे हा ना.
मी माझ्या कानात घातलेले ते.
मला अजून एक किती? 71, 72. मग तिथं पण आहेत बकेटाजवळ.
हा, बकेटावर दोन तीन.
घेऊन येते, घेऊन येते, घेऊन येते.
इथं किती सापडले मयुरी अजून? हे बघू शकता, अजून हे होते तिथे कपाटाचे जवळ. बापरे, तीन चार जोड आहेत मयुरी अजून.
दररोज आम्ही घालतात. हा, तरी किती? 71, 72, 73, 74. आणि एक ये शोधता शोधता मला ह्याच्यात भेटले.
त्याच्यात सुद्धा पिना कानातले त्याच्यात सुद्धा. बापरे.
बघा, ह्याच्यात पण दाखवते. हे किती? 71, 74, 75, 75.
काय मयुरी? राहू दे, किती दाखवणार?
76.
ह्याच्यावरच कळतंय की तू किती त्रास देते साईला.
78, 79, 79.
त्याचे जोड कुठे आहेत?
टोटल इथं आहेत ना जोडे.
बापरे, ते बघ, ते सापडलं मला. हे सापडत नव्हतं कानातले. बघ, हे छोटस हे. हे बघ, हे माझं खूप फेवरेट आणि खूप हे की नाही, हे 50 रुपयाचं एवढूस आहे बरं का. हे ओरिजिनल आहे एकदम, खूप छान आहे हे. अरे बघा, हे कचरा. अजून किती बॉक्स आहेत मयुरी दुसरे घरातले, गळ्यातलं, बेल्ट वगैरे.
त्याच्यासोबत पण त्याचे इयरिंग्स भेटतात.
नेकलेस सेट ते वेगळे अजून.
ते वेगळे आहेत अजून. कचराच कचरा. तर आजचा ब्लॉग असा होता, छोटासा इयरिंग स्पेशल. बघितलं मयुरीचे किती इयरिंग्स आहेत, बोलते अजून घ्यायची, अजून घ्यायची, किती घ्यायची. आणि हे सगळे कुठे आम्ही घेतलेले माहिती का? जास्त करून जत्रेमध्येच घेतलेले आहे ना?
जत्रा स्वस्त.
स्वस्त भेटतात खूप आणि एवढे तुटून पडतात ना सगळे, विचारू नका, बापरे.
गर्दीच गर्दी.
मुंबईच्या पोरी तर काय सांगू आता, त्यांना तर प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग पाहिजे. आणि हे काय लावलं डोक्याला? हे बघा, ह्याला काय बोलतात माझ्या तर लक्षात पण नाही.
आम्ही लहानपणी खूप लावायचो.
लहानपणी मी अशी इथे छोटे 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 केस घेऊन अशी लावायची. बीट्स काहीतरी बोलतात ना त्याला.
बीट्स बोलतात.
हा.
ते फोटोमध्ये सुद्धा आहेत.
हा, लहानपणी 1-2 वर्षाची होती तेव्हाच विचार करा, 10-15 वर्षाखालचा अजून नाही माझ्याकडे हे आहे ना. <laughs> तेव्हा कसं मोबाईल नव्हता ना, स्मार्टफोन कुठे होता फोटो काढायला.
फोटो आहे ना दादाचा.
तर स्टुडिओ मध्ये जाऊन फोटो काढत होतो मयुरी. इथे बाजूलाच आहे स्टुडिओ, रोडच्या पलीकडे. आणि खूप जुनं स्टुडिओ ते, खूप 20-25 वर्षाखालचं. म्हणजे मी जसं आले ना मुंबईत तेव्हापासून ते स्टुडिओ दिसते आणि बिचारा आता कोणी नाही जात फोटो काढायला तिथे. नाही तर पहिलं ना अशी लाईन लागायची माहिती का, नंबर लागायचा फोटो काढण्यासाठी. काय काय दिवस असतात ना, पहिले STD booth होते, काय काय होते, लँडलाईन फोन होते. लँडलाईन तर गायबच झाले ते फोन आहे ना, BSNLचे. किती जमाना चेंज होत राहते ना, कुणीच जास्त दिवस काहीच टिकू शकत नाही, आहे की नाही?
आणलेली क्लिप.
हे बघा, हे असलं भूतासारखं, भूतासारखे दिसते ती लावल्यावर. बरं ठीक आहे, मग आजचा ब्लॉग आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. चला मग बाय.
Bye bye.
भेटू उद्या.
बाय.